नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सईपरला आधी शाळेला घालवलं आणि सईच्या क्लिपाबद्दल बरेच कमेंट आले, थोडे दिवस काही त्रास होईल. होय, भरपूर असं त्रास व्हायला लागले. लेकरू 2-3 दिवस जर उपाशीच आहे. आज तिला अगदी असं पातळवायला ना उपीट बनवून दिले. त्यात ती म्हणाली की कांदा नको, मिरची नको, काही नको, फक्त जिरे मोहरीचा तडका आणि तूप बास असं तिला दिलेलं आहे. तर पोरींना वाटेला लावून तर इथं देवपूजा, सडा, रांगोळी, तुळशीला धुणं असं माझं चालू आहे. आणि आज अमावस्या पण आहे ना, अमावस्याची पण पूजा जसं की बघा चौकट पूजा वगैरे करून घेते. रोजचं फक्त बघा चौकट असं पुसून हळद कुंकू लावून पूजा करून घेते. तर हे बघा लकीला एक सवय झाली, जेव्हा मी चौकट पुसते, का माहिती आता प्राण्यांना कसं कळतं देव जाणो, पण जेव्हा पुसते ना त्याला काय कळते काय मला माहीत नाही, कुंकू लावायला येतो. जसं की त्याला नामाटी पण मी वळून देते. तर रांगोळी पण माझी गडबडीची <laughs> खूप चाललेली आहे सकाळ सकाळी, कारण की पाण्याचा जेव्हा दिवस असतो मी नेहमीच म्हणते त्या दिवशी मला खूप गडबड करायला लागते. तरी इतकं काय उशीर झालं नव्हतं, तरी माझं निवांत चालूच होतं. हे बघा लकी नामाटी वडलं आणि निवांत बसलाय, कधी भाकरी वगैरे देते. तर देवाला म्हटलं स्वच्छ घासून पुसून मस्त आंघोळ घालावी, कारण की बघा आता उद्या गुढीपाडवा पण आहे आणि उद्या मला ना देवाला छान असं घासून आंघोळ घालता येत नाही. असंही देव दररोज जर घासली तर देवांची झीज होते, त्यामुळं देव 3 ते 4 दिवसाला घासत असते मी. आणि सणवार असले की अगदी आवर्जून घासते, एक तर आदल्या दिवशी नाही तर सणाच्या दिवशी आपल्या वेळेनुसार. तर आदल्या दिवशी का घासते ते पण तुम्हाला मी कारण सांगते. तर उद्या गुढीपाडवा आहे, तर मी काय आज सांगणार नाही. गुढीपाडवा स्पेशल मोठीशी अशी आपल्या फॅमिलीत खरेदी होणार आहे. तर काय खरेदी असणार आहे तुम्ही ते गेस करा. तर प्रत्येकाची स्वप्नपूर्ती असते की बाबा आपल्याकडे ही वस्तू असावं, ती वस्तू असावं, आपली लेकरं आपल्या घरात असेपर्यंत किमान त्यांच्या घरी गेल्या आणि दिल्या घरी सुखी जर राहिल्या पोरी खूप छान. आता प्रत्येकजण ना स्वावलंबी व्हायला येतो. आता पोरं पण हुशार आहेत, भरपूर असा अभ्यास करून जॉबला लागतील, त्यांचं ते सगळं करतील. पण आपली एक अशी एक इच्छा असते ना आईवडिलांच्या घरात किमान थोडं का होईना सुख मिळायला पाहिजे. हा आमच्या आईबाबांनी घेतलं होतं, आम्ही हे सुख अनुभवलेलं आहे. तर असं मोठं असं काहीतरी खरेदी आहे. काय खरेदी असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी काय सांगणार नाही आहे. जर सांगितलं ना सगळं सरप्राईजच फुटून जाते. तर 8-10 दिवस झालं मी पोटात हे सरप्राईज घेऊन बसलेली आहे, कोणालाच माहिती नाही आहे. तर <laughs> त्यामुळं मी काही सांगत नाही. त्यामुळं ना आणि गुढीपाडव्याची तयारी पण आदल्या दिवशी केली की सकाळी पटकन आपल्याला कुठली पण गोष्ट होतं म्हणजे करता येतं. नळाचं पाईप ना मी आताच आणले आहे, पाणी आलेलं कळतंय. आणि जे काय बेडशीटं वगैरे होती ती बेडशीटं धुवायला घेतलेली आहे. आणि बघा इकडं तसंच म्हटलं भिजत घातलेलं आहे, थोडंसं कोमट पाण्यात बेडशीटं टॉवेल्स वगैरे घातलं की जरा लवकर निघते, तासभर आधी भिजत घातलं की स्वयंपाकाच्या अगोदर. तर सकाळ सकाळी रांगोळ्या काढायचे म्हटलं की खूप घाई होऊन जाते. हे बघा ह्यातलं त्यात त्यातलं त्यात होऊन बसलंय सगळं.
तर सगळ्या रांगोळ्या वगैरे व्यवस्थित डब्यात काढून ठेवलं. सकाळ सकाळी पहाटेचे घाई नको, कारण की आमच्या इथे ना बघा सूर्यनारायण उगवायच्या अगोदरच आम्ही सगळे गच्चीवरती ना वाट बघत असतो. छान वाटते, गुढी बांधतो. इथून आला का सूर्यनारायण, तिकडून आले का सूर्यनारायण, आमचं बघणं चालू असते. पलीकडचे चुलत सासूबाईने आपलं गच्ची एकच आहे ना, तर सगळेजण मिळून हळदी कुंकू वाट बघणं, परत बोलणं सकाळ सकाळचं. आणि प्रत्येकांच्या गच्चीवरती ना सगळे उभे असतात. तुझी गुढी पहिलं उभी राहिली का माझी गुढी पहिलं उभी राहिली, एक चुरस असते ना. खरंच खूप मजा येते ह्या गोष्टीमध्ये. त्यामुळं रात्रीचं सगळं मी तयार करते. सकाळी कुठल्या गोष्टीची मला गडबड कधीच होत नाही. अशाच पद्धतीनं आता एक यूट्यूब चालू झालं आहे म्हणून सगळ्यांना दिसून होतं, पण यूट्यूबच्या अगोदरसुद्धा मी सेम अशीच तयारी करायची, कारण की तेव्हा सईपरी लहान होते. मुलांचीसुद्धा म्हणजे हेडसाण व्हायला नको आणि आपल्याला पण गडबड व्हायला नको, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आता मुलं नेमकं आपण कुठलंही जर काम करायला बसलं की रडत असतात. आई जेवत असताना आणि काम करत असताना, एरवी आपण बसलो की काही नाही खेळत असतात. तशा पद्धतीनं मला तसं व्हायचं. मग मी आदल्या दिवशी सगळे तयार करायचे. आई इतके आमच्या कौतुक करायच्या, आईचं राहिलं पण अण्णा आमचे इतके कौतुक करायचे ना, पण आता अण्णाच नाही तर ना बघायला. तर शेवटच्या गुढीपाडव्याला बघा परी आमची लय झालं 2-3 वर्षाची होते अण्णा असताना. तर ते जे फोटो आहे ना, ते फोटो मी आणखीनसुद्धा असं मनात आणि माझ्या आता तुम्हाला मी सांगू शकत नाही. अण्णांना जाऊन 5-6 वर्ष होत आले. एकच असा फोटो आहे मला, म्हणजे मी आठवणीतच ठेवले. तर सकाळचं स्वयंपाक पाणी करून घेतल्यानंतर निवांत असे कपडे धुवून घेतले. लई नाही टाईम, सकाळचे 9:30 असे वाजलेले होते. बघू शकता भरपूर असं आभाळ आलेलं आहे. आजचं वातावरण थोडंसं वेगळंच होतं. वारं आणि गार हवा आणि आभाळ आलं होतं. असं वाटत होतं की पाऊस वगैरे पडतंय का. तर चुलीवरती दूध तापायला ठेवले, तिथलं सगळं आवरून घेतलंय. एक पायलीभर हरभरं होतं. तर सुरुवातीला आई थोडंसं दळून दिले, जसं की आईनं कसं भरडायचं ते आम्हाला सांगितलं. करतो हे महत्त्वाचं आहे. दोघे आई किती हरकते त्या की आताच्या ह्याच्यामध्ये कोणच जातं फिरवत नाही, पण तुम्हा दोघीला किती आवड आहे. तर घास कसा घालायचा आई शेजारी बसून सांगत होत्या. तर जाऊबाईला म्हणलं तुम्ही हळूहळू घास घाला, मी जातं वळते. तर दोघींनी मिळून कधी भरडलं हे काय कळलंच नाही हरभरं. आणि शेवटी बघा जो वस्ताद असतो तोच वस्ताद असतो. शेवट मात्र आईनेच लावलेला आहे. किती जरी तरण रक्त असलं ज्या कामाचं जो प्रावीण्य आहे त्यालाच परफेक्ट ते काम जमू शकत नाही. कोणाचंही खायचं काम नाही जात्यावरती दळायचं. तर एका आपल्या ताईचं, नेहमीच्या ताई आहेत योगिता ताई, ते बोललेले आहे की ह्या तुझ्या जाऊबाई मला खूप आवडतात. ते आवडण्यासारखेच आहेत, एकदम फनी. त्यांच्या मनात काहीही नसतंय. उलट त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत, मी त्यांच्यापेक्षा छोटी आहे, तरी मला इतकं सांभाळून, इतकं मनमर्जी राखून बोलतात, मान राखतात, मला मदत करतात. त्यांचं नाव विचारलं होतं तर त्यांचं नाव आहे आशा. तर आशाताई बोलते मी. तर गुढीपाडवा म्हटलं की बघा तयारी करावी लागते आणि पोरं होती त्यामुळं काय म्हणजे तसं वरवरची कामं असायचीच. आणि गिरणी लावलं का नाही मला 1001% सगळी A to Z भांडे मला पुसावंच लागतात. दररोजची झाडपूस असतेच. भांडे घासायचं जर म्हटलं किचनमधलं तर आता झालं चैत्र महिन्यामध्ये आपली यात्रा असते, सगळं दसऱ्यासारखी साफसफाई करावं लागते. त्यामुळं फक्त भांडे वगैरे पुसून घेतलेले. किचन ओटा मात्र बघा क्लीन करण्यात आलं आहे, ते सगळं मी क्लीन करायचं माझं चालू आहे. आणि बऱ्याच ताईंची गुढीपाडवाची ना तयारीसुद्धा चालू झाली असणार आहे. आणि दररोजच्या दररोज बघा जेव्हा 2 ते 3 टाईम घासून पुसून व्यवस्थित ठेवलं की नाही डागं वगैरे पडत नाही. दुपारचे 2:30 वाजले होते. जसं जेवण केले ना तसं माझं किचन क्लीन आणि फरशीचं काम चालू होतं. अक्षरशः ना इतकं त्रास होत होता ना, पण केल्याशिवाय भाग नाही. कारण की आपलं नियोजन ठरलेलं असतं की ह्या ह्या वेळेतच हे सगळं काम व्हायला पाहिजे. कारण की पुढची नियोजन आपलं ठरलेलं असतात की काय करायचं आणि काय नाही. आई आणि हे ओरडत होते की अर्धा तास तरी तू पड किंवा आम्हाला पण पडू दे, त्याचं चाललं होतं. तर सगळं किचन वगैरे सगळं पुसून घेतलं. जोपर्यंत फरशी पुसलं जात नाही ना तोपर्यंत सणवार वाटत नाही. असं तुम्ही दिवसभर दिवसातनं 4 वेळा जरी पुसलं तरी त्याचं काय नाही, पण सण आले की आवर्जून फरशी वगैरे पुसलं की एकदम भारी वाटते. तर अगदी स्वच्छ गॅस असं धुतलं ना त्याच्यावरती खरंच मला काहीच करू वाटत नाही, काय उतू जाईल का असं वाटत असतंय. असं कोणाकोणाला वाटतं हे मला सांगा बरं का, नेमकं काहीतरी काय होत असतंय. तर 4चा चहा ठेवलेला आहे, तर हे पण मळ्याला चालले होते. आणि आज बाजार पण होता, आज पगारी वगैरे करायचं असतात आपल्या आत्या लोकांचं. शेत मालक पगार दिला तरच त्यांचा बाजार असतो, आठवडी बाजार. जसं की बघा आता त्यांच्या नातवंडांना, मुलांना, छोट्या मुलांना त्यांना कपडे घ्यायचं असतात. लय महागाचे नाहीत पण 400-500च्या कपड्यामध्ये सुद्धा ते सुद्धा इतके खुश असतात आणि त्यांचे लेकरंसुद्धा खरंच खूप त्यांच्या तोंडावरती आनंद असतो. 4:45 वाजले सगळं होता होता. ह्यांना म्हणलं पिशवी दिली, तुम्ही आधी पहिलं बाजार आणा. हे गेले बाजारला आणि सकाळी जे बेडशीट कपडे वगैरे धुतलेले होते, चला म्हणलं आता पटकन घडी मारावं. तर खरं सांगू, कपडे पटकन घडी केलं की होऊन जाते काम. जर नाही नाही जर म्हटलं मला तर उद्यावर जाते डायरेक्ट. मी काय करत असते, वेळ मिळाला तर पटकन घडी करून टाकते, उद्यावर जातं मग. मग त्यापेक्षा म्हणलं पटापटापटा सगळे कपडे, जसं की काल कालचे पण कपडे बरेच बदललेले पोरं वगैरे होते आणि आजचे पण कपडे बऱ्यापैकी निघाले होते. आणि बेडशीटा लावूनच परत एकदा पूर्ण मला घर क्लीन करायचं होतं. किती जरी झालं तर काडे कचरा घरात पोरं असले की पडतच असते आणि वारं वगैरे दिवसभर चालू असतं. उन्हाळा सांगायचं काम नाही, पालापाचोळा बऱ्यापैकी येतो. तर हॉलमधले पण गादी ना तिथलं पण सगळं क्लीन करून घेतलं, मगच बेडशीट हातरला ठेवलेलं आहे. तर आणखीन काय बघा, उन्हाळा चालू झाले, गाद्या उन्हाला टाकायच्या आहेत. पण आईचं असं म्हणणं असते की चैत्रातल्या उन्हाला ना काही जरी वाळवलं किंवा गाद्या वगैरे वाळवलं ना त्याच्यातली घाण वगैरे जाते आणि अगदी हलकी फुलकी अशी गादी होऊन जाते. आणि खरंच सगळ्या ताईंना मला खरंच मन माझं तर नाही इतकं सकाळपासून मी अक्षरशः कामात एवढी गुंतून घेतले. स्वराक्षराची मला खूपच असं आठवण आणि अजिबात मला त्रास दिले नाहीत ना, त्यामुळे खूपच असं आठवण येत होती. आणि परी कामात मला मदत करते. तिला म्हटलं शेळी वरडत होती गंगू संगू बाई, तू म्हटलं आता चारा तू आणून टाक, आईला थोडंसं गडबड आहे. कारण की बघा मी कपडे पण आणखीन भिजत घातलेले, जसे की सईपरीचे शाळेचे युनिफॉर्म भिजत घातलेली, आईची एक साडी होती अशीच आणि टिफिनची बॅग वगैरे होती. तर तसं सईपरी ऐकतात, त्यांना असं ठेवून दिलेलं आहे, आज परीनं चारा टाकलं की उद्या सईनं टाकायचं. तर एका पाटीत का तिला आणता येईना. तसंच एका बाजूला बघा थोडंफार जे गार्डन क्लीन केलं होतं, कचरा जाळायचं माझं काम चालू आहे. कारण की बघा दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा म्हटलं की पटकन झाडाचं होऊन जाते, जास्तीचा कचरा पसरला गार्डनमध्ये परत आपल्यालाच त्रास होऊन जाते. कारण की बघा तुम्हाला मग अशी म्हणल्याप्रमाणे 5:45 6च्या दरम्यान गच्चीवरती आम्ही जात असतो. मग सगळं झाड झटक बाहेरचं पटांगण झाडायचं म्हटलं की खूप उशीर होऊन जातं. मग मेन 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 मी झाडत असते, जसं की अंगण म्हणा, जसं की मी ते जिथे मी भांडे धुणे करते तिथं, आणि जे काय आपलं
सावकाश फेकशील आहे गाडीवाले, फेकशील. हा संध्याकाळचे बघा 5:30 वाजलेत आणि आपले जांभळं बघा जास्त इथं चाललेत पत्र्यावरती. आणि छोटे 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 पिल्ले जांभळं पडायला लागले त्या खाली, पक्षी आणि दररोजचं वारं. हे बघा, घडच घड आले तर जांभळाचे, त्यांची मस्ती चालले. तसं नाही झाडायचं ए पोरा, लाईनीत एका बाजूनं झाडायचं. दम आरडवर असतं. हा कुठले बरं झालं. आणि आता बघा पिकं निघायला लागली तशी ना, ओसाड जमीन दिसायला लागली की नाही. मला वाटतं ती हिरवं दिसते ती कडवाळ केलं असणार आहे. आपले पण कडवाळ आता टाकायचं, मक्याची कामं चालले त्यामुळे राहिले. आज पोरी मदत करणार आहे त्या. हा ना गुढीपाडवा तर माझं अंग सगळं ओलं ओलं झालंय. सईपरीचं शाळेचे कपडे, टिफिनची बॅगा आणि एक आईची एक्स्ट्रा अशी साडी होती ती पण सगळं असं धुवून टाकलंय. कट्टा वगैरे सगळं धुवून तिथंच पडले. तर समोरचं कट्टा वगैरे स्वच्छ सगळं धुवून घेतलं आईने तिथे. तर म्हटलं आता चला घरातली कामं दिवसभर संपता संपेना. आता पाडव्याची तयारी चालू आहे आणि असं केल्याशिवाय पण फिलिंग येत नाही का नाही. आज सगळं जिना आणि हे सगळं झाडून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणताल एवढं मोठं मला मोठं गच्ची आपलीच आहे का? आपली नाही, आपली हितवर आहे. जा गं सोनू तिथवर. उद्या आपली गुढी उद्या, हा उद्या आपली गुढी आहे ना, इथं थांबते.
आपली गुढी
मग आम्ही काय करतो गुढीसाठी बघा, असं ह्याने खिळाच मारले. म्हणजे जेव्हा आपण बांबू हे करतो ना, बांधायला पण सुतळी एकदम म्हणजे टेन्शन नाही, वारं आलं काय आलं.
तिथं पण मार.
आणि नेमकं गुढी दिवशी काय माहीत वारं का जाऊन थोडं कमी पाऊस येऊन जातो, त्यामुळे अगदी पॅक पॅक असतं ह्यांचं, तयारीनिशी ह्यांचं चालू असते. आणि उद्या सण आहे म्हटल्यानंतर बघा सकाळ सकाळी झाडांना पाणी घालायचं होणार नाही. आपलं सवळ पाणी काय असतं ना बोरचं, सकाळ सकाळ पाणी वगैरे सगळ्या झाडांना देऊन झाले. अगदी कलर मस्त आलाय झाडांना, झाडांना मस्त कलर आले. चला आता झाडाला चालू करूया दिवस मावळाच्या अगोदर.
हा हा मी माझा भाग इथं.
चला कुठून चालू करणार आहे तू? शिस्तीत माणसासारखं, शिस्तीत माणसासारखं झाडायचं असेल तर, नाहीतर तुझा कचरा हिच्याकडे, हिचा कचरा हिच्याकडे. तुझं कुठे आहे सोनू? तू कुठला घेणार आहे झाडू? खराट घेणार झाडू घेणार आहे?
झाड घेणार.
हा झाडू घे, मी खराटा घेते.
हो काही
थांब, वाऱ्याची दिशा कुठे बघावं लागते सोनू. आणि आपला हा घरगुती खराटा आहे बनवलेला. हो तसं नाही, थांब वारं कोणीकडे बघू मला.
माझं. आई वाऱ्याची दिशा इकडं आहे. असं.
थांब सोनू, मी जास्त जरा कचरा असला झाडू मला काय.
बर.
पल्लू पल्लू थांब, पल्लू तू तिकडनं घे, तिकडनं घे, तिकडनं घे. मला इकडं कचरा टाकीपासून घेऊ ना इकडनं तुम्ही. आणि टिपकं येऊन गेलं काय ग? डागा दिसत रात्री पाऊस बिऊस आलता काय?
हा, माझ्या काल अंगावर पाणी पडलेलं, तिला म्हणलेलं मी.
होय.
नाही, ते तसंच आहे.
आणि गच्चीवरती गुढी मजा म्हणजे बसवायची मजा असते ना, ती खरंच मजा नाही. काय काय जण ना स्वतःचं टेरस असते, पण कधी गच्चीवर जाऊ म्हणून ना खालीच बसवतात, पण गच्चीवरती छान वाटते का नाही? तर सकाळी धमाल आहे हो,
आई, आम्हाला ना तिथं मस्त आई सूर्य उगवलेला दिसतोय.
एकदम भारी, इतकं भारी पॉइंट.
ते उद्या दिसेलच आता.
हो
आम्हाला चित्र काढायला लावलं ना गुढीपाडव्याचं, तेव्हा सगळ्यांनी खालीच काढलं घराच्या.
हा
घर पण काढलेलं, मी घर काढलेलं आपल्यासारखं सेम, आणि त्याच्यावर काढलेलं.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला झाडाला लागा, चला. नाचायला सांगितलंय का झाडाला सांगितलंय? तुला काय बघायला सांगितलंय काय? आणि आपल्या जांभळाच्या झाडात ना बघा सूर्यप्रकाश दिसतंय काय ग? हे बघा जांभळ मस्त, इतकं भारी वाटायलंय ना बरं. उन्हाळा आहे असं वाटत नाही, दिसतंय की नाही काय माहिती.
ठीक आहे तिथे.
होय आपल्याला दिसतंय, एकदम भारी. चला काम कंटिन्यू करू पहिले. अगदी चकाचक असं आपलं ना वरचं झाडून काढलंय, फक्त कचरा भरायचा आहे. तर हे कचरा वेगळा, ते कचरा वेगळा. ह्या कचऱ्यामध्ये थोडं गहू ज्वारी आहे ना, मग पक्ष्यांना गार्डन मध्ये टाकता येते.
नको.
साईला जिना सांगितलंय. हा परी थांब, परी एकटी एकटी आता दोघी पडचाल.
बघ की मध्येच आली आहे. बरी अगं एकटी. मला काय सांगे.
परो थांब, तुला कचरा देते खाली, कचरा टाकून हे धान्य पक्षाला टाकून यायच्या. हा टाकून येते का? चलो परला धान्य देते. ए बाळा तिथं कट्ट्यावर उचल्या, कट्ट्यावर टाकू नका, बाजूला गोळा कर, मी येते खाली. झाडा झाडा.
नवीन मराठी वर्ष आहे, त्याचं काम करावंच लागतंय का नाही बाळा? ओके. हां, वरनं झाडून खाली येईपर्यंत संगून कारभार केलाय. परी बरं तुझं लक्ष असतंय का? ताकदच लय आहे हिला, सगळ्या शेळीपेक्षा ताकद लय आहे हिला, चंपाला. ह्या हिला आपण आत गेला तर हे बाहेर येईल. ए चला अ बाई, तुला आणि कुठं पकडू मी? थांब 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 थांब, ये. आई दार लावून घे, दार लावून घे. <laughs> पळालं. आय ताकदच लय आहे. कोण बघितलं का पहिले? का बघा बघा आधी आई. या या आय या लवकर. आगापणा लय करते का तू?
तुटलंय का हे?
तुटलंय म्हणूनच म्हणली परी तुटलंय. मी ह्यांना म्हणलं होतं बरं का दावा बदला म्हणून. हे बघ हे बघ हे बघ,
काय ते
म्हशीची बोरकडी लावा काय? म्हशीची म्हशीची लावायला पाहिजे. ही म्हशीची ताकदीची आहे ही संगू.
झोका तिथं आहे.
हा आज ह्यांना फोन केला या म्हणलं घरी, ऐकीनं झालं शेळी म्हणलं. जुन्या जुने म्हशीची असेल म्हणताय काय? ओ ही बाई मारायला यायला लागलं. ह्याला किती लाड केलंय, मारतय मलाच. अरे मलाच मारतय. आणि इथं सगळ्यांचं खेळायचं चालू आहे. छान वातावरण पण चांगलं आहे. थांब थांब, ह्या गंगूला संगू मारते, गंगू घाबरायला लागले. ही बघ ही बघ ही बघ, मलाच मारायला यायला लागलं शाणा. आई येतो म्हटलं त्याने. आई कसलं येऊ का मारायला लागले डाव करून.
ते झाडून काढायला
हाय का? ओ का आई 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 का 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 डाव राखून मारायला लागला.
चप्पल घालून येते हा.
ह्याला सांभाळलेलं का? हाय का?
ईशान आहे.
का रे विसरलास काय मला? आय जायचो येते बाहेर. हा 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 आता आतच बस, आतच बस. तू कारभार लय करतेस, आतच बस. कडे का लावायचे असते हो?
पुढे पिळा पडून येते गळ्याला.
होय का?
गल हरतंय.
रेडकाच्या आणि ह्याच्या बऱ्याच
ही म्हशीची आहे वाटतं ना आई?
म्हशीची बोरकडे लय येते ग त्या ह्याच्यात डब्यात.
टिकते बघा आता ही, आता कशी तोडते तोड म्हणवतील आता. आभाळ इतकं जबरदस्त आलं ना, खूप आभाळ. तर मी कपडे धुवून अर्धा तास पण झाला नाही, पूर्ण कपडे सुकले तर. आणि आता बघा दिवा लावायचा आहे. आणि कामाच्या नादामध्ये बाजार काय काढलाच नाही. आज शनिवार बाजार. आणि मला बघा दिवे वगैरे घासून ठेवले, तर दिव्यात वात वगैरे घालायची आहे आणि साडी काढून ठेवायची आहे गुढीसाठी. संध्याकाळी थोडं तयारी केलं की नाही बरं पडतंय. तर काल अण्णांनी बघा असे साखरेचे हार दिलेले आहेत, तर हे साखरेचे हार पण काढून ठेवते, म्हणजे ताटच गुढीसाठी ना तयार करून ठेवते. आणि खोबऱ्याचं हार पण ह्यांनी आणून ठेवलेलं आहे. तर सगळ्यात आधी बघा त्यांनी तिकडं बोरकडी वगैरे शेळीला बांधेपर्यंत तर जास्ती काय नाही, तर फक्त बटाटा, मिरची, परत टमॅटो आहे आणि कोथिंबीर आणा म्हटलं, बस इतकंच बाजार आणा म्हटलं. कारण की आता सकाळची शाळा आहे आणि सुकी भाजी काही इतकी जास्ती लागत नाही. पोरींची शाळा नसेल तर एकच भाजी होऊन जाते आम्हाला.
त्यामुळे थोडं काहीतरी आणा बोलले त्यांना. तर हे सगळं काढून घेते आणि स्वयंपाक पण मला बनवायचं आहे. वारं कावदांचं वातावरण पण दिसायला लागलं, त्यामुळे ना इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. अगदी 4-5 भाकरी करायची आहेत आणि सकाळची ना भाजी आहे, त्यामुळे काय मी बनवणार नाही. भाजी भात सगळं आहे, फक्त 4 चपात्या. आणि इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोणी नवीन का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या उद्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बाय.